तर देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका अर्थात मुंबई महानगरपालिका, याच मुंबई महानगरपालिकेसाठी उद्या मतदान पार पडतंय. सर्व यंत्रणा सज्ज झालेली आहे. आढावा घेतला आमच्या रिपोर्टरनं.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या मतदानासाठी आता राज्य निवडणूक आयोग आणि मुंबई महापालिका प्रशासनाची तयारी ही जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण बघतोय की राज्य निवडणूक आयोगाने अशा प्रकारचे मतदान जागृतीसाठीचे रथ हे शहरभर लावलेले आहेत, जेणेकरून मतदारांमध्ये मतदानाविषयी जागृती निर्माण व्हावी, जास्तीत जास्त लोकांनी मतदानासाठी बाहेर पडावं. इतकंच नाही तर मुंबई महापालिका प्रशासनाने सुद्धा सगळी सज्जता ठेवलेली आहे. मतदानाविषयी माहिती देणाऱ्या वेगवेगळ्या गाड्या शहरभर फिरवण्यात येत आहेत, त्याच्यामुळे मतदारांना आपल्या वोटिंग स्लिपसह आपण मतदान नेमकं कुठे आणि कसं करायचंय याची माहिती दिली जाते. तब्बल एक्केचाळीस हजाराहून जास्त कर्मचारी हे या सगळ्या निवडणूक प्रक्रियेत सहभागी होणार आहेत. तब्बल पंच्याण्णव कोटी रुपये या सगळ्या निवडणूक प्रक्रियेसाठी आता खर्च करण्यात येत आहेत. गेल्या काही वर्षांची आकडेवारी बघितली तर चौवेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालेलं दिसत नव्हतं, मात्र यंदा मतदानाचा टक्का वाढावा यासाठी राज्य निवडणूक आयोग आणि मुंबई महापालिका प्रशासन हे प्रयत्न करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. कॅमेरामन अनिल सह मनीषा पाठक, ABP MAJHA, Mumbai.